शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का अमोनियम सल्फेट हे विद्राव्य खत काय काम करते? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला नायट्रोजन आणि सल्फर पाहायला मिळते. हे दोन्ही घटक झाडाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे असतात. याचे फायदे आपण जाणून घेऊया. पाने मोठी व गडद हिरवी होतात. झाडाची वाढ अधिक जोमाने होते. सल्फरमुळे फुलधारणा ही चांगल्या पद्धतीत होते. फळाचा आकार, गुणवत्ता सुधारण्यास हे मदत करते. गोडवा असेल, सुगंध आणि रंग वाढवण्यास हे मदत करत असते. झाडाची वाढ आणि पोषण प्रणाली सुधारण्याचे काम करत असते. ज्या शेतामध्ये मातीचा पीएच हा जास्त असतो त्या ठिकाणी याचे चांगल्या पद्धतीत रिझल्ट पाहायला मिळतात. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला ड्रीपद्वारे पंचवीस ते पन्नास किलो एकरी प्रमाण सोडायचे आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.